महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकीय सामाजिक क्रीडा मनोरंजन आणि बरंच काही तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज आवाज सर्वसामान्य जनतेचा वांबोरीत जनावरांमध्ये लंपीचा प्रादुर्भाव लसीकरणाला उशीर पशुखाद्याच्या वाढत्या भावाने शेतकरी हवाल दि वांबोरे गावात जनावरांमध्ये लंपी स्किन डिसीजचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसू लागला आहे अनेक ठिकाणी गाय बैल व इतर जनावरांमध्ये या आजाराची लक्षणे स्पष्टपणे दिसत असून शेतकऱ्यांनी खाजगी व सरकारी डॉक्टरांकडून उपचार सुरू केले आहेत तथापि शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की लसीकरण मोहिमेला उशीर झाल्यामुळे जनावरे लवकर बरी होत नाहीत यामुळे खाजगी डॉक्टरांकडून उपचार करावा लागत असून त्याचा आर्थिक बोजा मोठा आहे कर्ज बाजारे असले शेतकरी दगावल्यामुळे आणि सरकारकडून कोणतेही आर्थिक अनुदान न काही शेतकऱ्यांनी मृत जनावरही माहिती समोर आली आहे याशिवाय पशुखाद्याचे सतत वाढणाऱ्या भावांमुळेही शेतकरी त्रस्त झाले आहेत या संदर्भात काही महिला शेतकऱ्यांनी सरकारकडे मागणी केली आहे पशुखाद्यांच्या दरांवर नियंत्रण आणावे लसीकरण वेळेत करावे आणि जनावरांच्या आरोग्यासाठी मार्गदर्शन आणि आवश्यक सेवा पुरवाव्यात या परिस्थितीवर अमरप्रसाद अर्जुन माने पशुधन अधिकारी यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की आम्ही गावातील लसीकरण व्यवस्थितपणे पूर्ण पाडले आहे व आम्ही आमच्या कर्तव्याशी एकनिष्ठ आहोत शेतकऱ्यांना काही अडचण असल्यास वेळोवेळी आमच्याशी संपर्क साधावा आम्ही सर्व प्रकारची सेवा देण्यास तत्पर आहोत गावात लंपीचा प्रादुर्भाव वाढत असताना शेतकरी व प्रशासन यांच्यातील समन्वय आणि वेळेवर उपचार हेच सध्याच्या संकटावर मात करण्याचे प्रमुख उपाय असल्याचे स्थानिकांनी सांगितले प्रतिनिधी सचिन गडाक शिवगर्जना न्यूज वांबोरी सचिन अशोक पटारे वांबोरी तर मी शेतकरी असून पशुपालक आहे तर माझ्याकडं जवळजवळ पंधरा ते वीस दिवसापासून लंपीचा आजार माझ्या गोठ्यामध्ये चार ते पाच गायांना झाला आहे पाच गायांना झाला त्यापैकी दोन तीन गाया तीन गाया कवर झाल्या आणि एक दोन गाया तर गेल्या कमसे कम गायांना खर्च तर आला असेल पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च आला आणि डॉक्टर साहेबांनी वेळच लक्ष न दिल्यामुळं की डॉक्टर म्हणा किंवा काही सरकारी योजना म्हणा आता समजा शेतकरी तो थोडं टायमवर गोठ्यावर अवेलेबल अव्हेलेबल नसतो डॉक्टर येणारे की त्याला काय स्वप्न पडत नसतं बरोबर आहे त्याला सुटणं पडत नसतं आता समजा माझ्याकडे डॉक्टर आलतेला शिकारणार पण मी शेतामध्ये होतो आणि समजा शे मग डॉक्टर लोकांनी जे शेतकरी यांचे नंबर घ्यायला पाहिजे यांना आधी इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे की आज तुमच्या गोठर डॉक्टर येऊन राहिलेत मग त्यावेळेस शेतकरी हा गोठ्यामध्ये थांबू शकतो तर आत्ता माझी कालचीच एक गाय गेली तिचं बछड इथं बरोबर आता मी म्हणजे तीन दिवस मी सारखा रडत होतो माणूस मेल्यानंतर माणूस एवढा रडत नाही पण गाय गेल्यानंतर ज्याने गोठ्यात जीव लावलाय तिला त्याची परिस्थिती एकदम भयानक होऊन जाते की त्याला काय कळावं हे कळत नाही वरून औषधाचा खर्च वरून सरकारने याकडे काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे ना लंपीचे आजार समजा तुम्ही म्हणताय बरोबर आहे काहीतरी नुकसान भरपाई तर द्यायला पाहिजे ना ठीक आहे आपण काही नाही म्हणत तुम्ही झाल्यानंतर तुम्ही डॉक्टर तुमचे हा त्यानंतर झाल्यानंतर नंतर डॉक्टर आले त्यांनी नंतर लसीकरण केलं ही वट्ट चुकीची ना हा आधी जी एखादा डॉक्टर जर नसतोय आहे तिथं बरोबर तुम्ही दुसरा डॉक्टर दुसऱ्या दिवशी पाठवून द्या ना तुम्ही लागलंच तर त्याचा चार्ज लावा पण आज माझा जो खर्च झाला आहे मी काय करणार आहे आत्महत्या करण्याची वेळ आली फार एवढ्या लॉसमध्ये समजा शेतकरी जगतोय तर काय उपयोग आहे काय अनुदान शेतकऱ्यांना जे अनुदान दिलंय दूध आला सात रुपये सुद्धा अजूनपर्यंत भेटलेलं नाही वरून खर्च किती मेडिकलचं टोटल मी यांना जाहीर करू शकतो टोटल रिपोर्ट त्यांना दे मी देऊ शकतो किती खर्च झाला आहे सरकारला एवढंच म्हणू शकतो की दहा पंधरा दिवसाला जे वालीस पेंढीचे दर वाढते पन्नास रुपये कधी शंभर रुपये कधी दोनशे रुपये बरोबर याच्यावर नियंत्रण कसं ठेवता येईल याचे तुम्ही जसं आपण आता तुम्ही काय करून राहिले आपलं सरकार की मोफत अन्नधान्य आपण वाटप बरोबर मोफत नाका दि पण कमीत कमी याचे मध्ये दर ठेवा ना आप माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे याच्या मध्ये दर जर ठेवले तर सगळी ना ही जनता संतुलित राहील म्हणजे याचं संतुलन संतुल हे समतोल राहील ठीक आहे लाडक्या बहिणींचे पैसे इकडे कव्हर करून राहिले सरकार थोडक्यात मला हे म्हणायचं बरोबर हे की नाही सर hmm. या ठिकाणी माझी गाय पुरली तर अक्षरशः आणायला जेसीबी आणायला माझ्याकडे पैसे नव्हते पण मी एक जणाकडून पैसे घेऊन जेसीपीचा खड्डा खांदला आणि इथं इथं ती गाय पुरली ते पण सरकारला मी सांगू शकतो शेतकऱ्यांनी करायचं काय आमचा गायांचा धंदा आहे आम्ही दूध व्यवसाय करतो आम्ही खूप वर्षापासून आमचा दूधधंदा असल्यामुळे आमच्या गायांच्या गोट्यामध्ये लंपी हा आजार तीनचे चार दिवसात आला पण बऱ्याचशा गाया जखमी झाल्या आणि त्यानंतर दोन कारोडीचा मृत्यू झाला त्यामुळे आम्हाला सरकारने अनुदान द्यावा ही आमची अपेक्षा आहे त्यानंतर आम्ही दूधधंदा करतो पण आमच्या अशा हानी आहेत त्यामुळे आम्हाला आमचं पूर्ण नुकसान होतं ह्या आम्हाला आजार नीट करायला कमीत कमी आठ ते नऊ हजार रुपये लागले त्यानंतर दोन कारोडींचा मृत्यू झाला त्यामुळे आमचं पूर्ण नुकसान होऊन गेलं त्यानंतर आम्ही सरकारी दवाखान्या नोंद दिली का तेलोरे डॉक्टरांना आमच्या गायांना लसीकरण वेळेवर करावे तसेच पूर्ण पुढं पण लाय कुकड्याचे आजार येऊ नये म्हणून आमच्या लसीकरण हे वेळेवर वेळ गोठ्यात येण्या येऊन लसीकरण करावे ही आमची अपेक्षा आहे यामध्ये आमच्या दोन कार्ड जागावल्या साधारणतः पंचावन्न साठ हजार रुपये किमतीच्या कार्ड्यात आहेत त्या ते मृत्युमुखी पडल्यावर नंतर डॉक्टर लोक आले आणि लसीकरण केलं पण ते लसीकरण लंपी आजार आमच्या जा घोटे पूर्णपणे आल्यानंतर लसीकरण झालं त्याचा आम्हाला काही फायदा झाला नाही आत्ताही आमच्या घोटे दोन तीन गाय आजरी आहेत तर मला वाटतं भाऊ सरकारी डॉक्टरांनी त्याच्यावर लक्ष द्यावं आणि येऊन त्याचं पगावा दरवेळेस वारंवार आमचे लक्ष दिलं पाहिजे दूधधंद्याकडं आणि दुसरा मुद्दा लाळ्या कुरकुतचं लसीकरण झालं पाहिजे अशी एक आमची अपेक्षा आहे बाकी काय खुराकाचं खुरा बी का वारंवार दिवसेंदिवस पन्नास रुपये दोनशे रुपये शंभर रुपये वाढतच चालेल दुधाचा दर फार कमी झालेला आहे खुराकाच्या दराकडे थोडंसं लक्ष घातलं पाहिजे ना असं आमची एक अपेक्षा आहे मी डॉक्टर अमर प्रसाद अर्जुन माने पशुधन विकास अधिकारी म्हणून कार्यरत आहे सध्यास्थितीला आपल्याकडे आपल्या कार्यक्षेत्रात जे चार गावे आहेत कुक्कडवडे गुंजाळे कात्रड आणि वामोर या ठिकाणी आपली सरासरी साडे अकरा ते बारा हजार ही एकूण पशुधन संख्या आहे आणि आपल्याला आत्तापर्यंत आठ हजार तीनशे लस मात्रा लंबी रोगाच्या उपलब्ध झालेल्या आहेत ते लसीकरण आपण पूर्ण केलेलं आहे त्याचप्रमाणे माझ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे की लंबीच्या काही केसेस आपल्या परिसरात आहेत लंबीचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून काही महत्त्वाच्या खबरदाऱ्या या लसीकरण तर आपण करतोच जे आपण लसीकरणाचे जे आलेलं आहे ते सगळं पूर्ण लोकांचे लसीकरण वाढ्यावर पूर्ण केलेलं आहे पण लसीकरण झाल्यानंतरही कुठे केसेस दिसत आहेत तर त्याबद्दल माझ्या सर्व शेतकऱ्यांना असे शे आव्हान आहे की त्यांनी लंबीचे केस आढळल्यास तत्काळ आपल्या पशुध पशुधन विकास अधिकारी मला किंवा मग आपल्या दवाखान्याशी संपर्क साधावा त्याचप्रमाणे कसल्याही प्रकारे लंबीचे केस आढळल्यास घाबरून न जाता त्याच्या काही ठराविक काळजी घेण्याचे काही उपाय आहेत ते मी सांगतोय लंपी रोग हा प्रामुख्याने डास माश्या चावणारे जे कीटक आहेत त्यातून त्याचा प्रादुर्भाव होतो त्यामुळे आपले गोठे स्वच्छ ठेवावेत त्याचप्रमाणे गोठ्यात आपल्या कीटकनाशकाची फवारणी करावी गोठ्याची स्वच्छता कीटकनाशकाची फवारणी आणि जे जनावर बाधित झालेले आहेत ज्यांच्या अंगावरती फोड आहेत किंवा त्यांचे पाय फुटलेले आहेत त्यांची योग्य ती काळजी त्याची योग्य ती ड्रेसिंग योग्य ते त्यांना करंज तेल किंवा मग त्याला नीम तेल वगैरे लावून कशाप्रकारे आपल्याला आपले गोठे लंबीपासून सुरक्षित करता येतील याची थोडीशी काळजी घ्यावी कीटकनाशक फवारणी तेलचा वापर नीम तेलचा वापर त्याचप्रमाणे पशूंची ज्या ठिकाणी जखमा झाल्या त्याची व्यवस्थित ड्रेसिंग करून त्याला मदम वगैरे लावणे हे यात काळजी घेण्यासारखं आहे आणि नजीकच्या आपल्या वामोलीच्या पशुसमोर पशुसंवर्धन पशुवैद्यकीय दवाखान्याविषयी संपर्कात राहावे आणि कसल्या प्रकारे वापरून न जाता लसीकरणाचे काम पूर्ण करून थोडीशी काळजी घेतली तर लंबी आजारावर आपण मात करू शकतो धन्यवाद त्याचप्रमाणे सर्व खाजगी पशुवैद्यक बांधवांना माझी आव्हान आहे आव्हान माझं विनंती आहे की त्यांनी देखील लंबीच्या केसेसचे उपचार करताना काळजी घ्यावी प्रत्येक ठिकाणी नवीन सोया नवीन निडल्स नवीन सिरिंज वापरावे त्याचप्रमाणे लंबीचे केस आढळल्यास के दवाखान्याशी संपर्क करून त्या केस दवाखान्यात नोंदव्यात किंवा दवाखान्यात त्या केसेसची माहिती पुरवावी केसेस अतिशय सिरियस झाल्यानंतर कळवण्यास केस दगावू शकतात याची सर्व पशुवैद्यक खाजगी पशुवैद्यकांनी देखील गांभीर्यपूर्वक जाणीव घ्यावी ही विनंती त्याचप्रमाणे यानंतर पुढील